आहे काय? ती काय डोक्यावर पडली आहे काय?
हा?
तिला अक्कल नावाची गोष्ट नाही काय?
हो, गप्प बसा.
तुम्ही गप्प बसा. पोलिसांचा राग अंशूवर का काढताय?
पोलिसांचा नाही, म्हातारीचा.
गप, म्हातारी काय म्हणतेस?
मग काय म्हणू हो? हा? ललना युवती म्हणू का? युवती कमेरिको म्हणू? म्हातारीला या वयात हे असं हाणामाऱ्या करायचं सुचतंय. काल जर मंत्र्यांबरोबर ती बतावणी झाली नसती ना, तर पोलीस स्टेशनचा आजचा तमाशाच झाला नसता.
पण मी काय म्हणते, त्या मंत्र्यांनीही काही ऍक्शन नाही घेतली.
आणि मग बसा दोघं मायलेक मिळून काय माफ्या मागायच्या त्या मागत.
अगं अगं दरवाजा
मी चालले.
वहिनी, वहिनी,
इकडे हे, हे,
अगं मृण्मयी!
अरे दादा,
सांगतो तुला कशाला दाखवलं तिला स्टेटस? चिडली ना तुझी जाऊ असं बघतात जावेशी. हा
आई, काय मिळालं तुला हे सगळं करून?
अरे समाधान, खूप वर्ष डोक्यावर ओझं होतं बाई. मी सांगितलं म्हणून या पोराने या महामाईशी लग्न केलं. आता त्याची माफी मागितली, आता कसं जरा हलकं हलकं वाटतंय. आई ग, तरी थोडं जडजड वाटतंच ग. कोणाची बरं माफी मागायची राहिली? कोणाची माफी मागायची रे? अंशू, मला माफ कर रे अंशू, मला खरंच माफ कर.
आई,
मला आता बोलावं लागेल, बोलावं लागेल.
आई नको, आई, आई नको, आई प्लीज आई.
तुम्हाला अंशूची का माफी मागायची आहे?
आताशी दोन माफ्या मागितल्या तर ह्यांची ही अशी वाट लागले. अहो अजून तर अख्खी बकेटलीच बाकी आहे. पण मंडळी, हे जे मी आत्ता केलं ना, वा वा वा, तुम्ही करू नका, नाही तर तुमच्या घरात हे असं वादळ यायचं. हे बघा, आमच्या घरात काय वादळ आलंय. हे बघा, हे बघा, हे बघा.
मृण्मयी,
अगं तन्मयी,
ऐक ना ग, अगं आई काही बोलेल ते ग.
अगं ती शुद्धीत नाही आहे.
काही नकळे.